आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. जयसिंगपूर आगीने हादरले. 11वी गल्लीतील चौगले बुक सेलर्ससह अन्य दुकाने जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे लागली भीषण आग. रात्रीचे 2 वाजण्याच्या सुमारास लागली आग. जयसिंगपूरमधील गल्ली नंबर 11मध्ये आग लागली. या लागलेल्या आगीत लाखोचे नुकसान झाले असून SMS ladies collection व तसेच चौगले बुक सेलर्स अन्य दुकाने जळून खाक झाली आहेत. सुमारे लाखोचे नुकसान झाले आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे प्रयत्न सुरू आहेत. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
नाव निशांत निशांत श्रीखंडे, SMS selection हे आपलं दुकान आहे. इथं रात्री 2-2:30च्या दरम्यान आग लागली आहे.
तुम्हाला कधी काय आले आग लागले?
रात्री 2 वाजताच्या सुमारास आपल्या पोरांनी फोन केल्यानंतर आपल्याला समजलं.
नुकसान किती झालं तुमचं यात?
एक 15 ते 20 लाखाच्या आसपास असेल कपड्याचं सगळं मटेरियल आपलं. त्यामध्ये एवढं हे विषय.
बर, ठीक आहे.